नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या श्रावण विशेष भागात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या भागात आपण एका अनोख्या आणि सुंदर मंदिराला भेट देणार आहोत. आज आपण जाणून घेणार आहोत पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील चांगावटेश्वर मंदिराबद्दल. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील सासवडजवळ असलेलं चांगावटेश्वर मंदिर हे मंदिर शिवभक्तांबरोबरच पर्यटकांना देखील भुरळ घालतं. मंदिराचं बांधकाम हेमाडपंथी असून ते अतिशय देखणं आहे. दगडी खांबावर उभे असलेलं हे मंदिर आणि मंदिराच्या दगडांवर केलेल्या कोरीव कामामुळे पर्यटकांना कायमच भुरळ घालतं. निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर स्थित असल्यामुळे भाविक मोठ्या संख्येनं इथं दर्शन घेण्यासाठी येतात. श्री संत चांगदेव महाराज यांनी अनेक वर्ष चातुर्मासामध्ये भगवान शंकरांची उपासना केली होती आणि त्यामुळेच या मंदिराला चांगावटेश्वर मंदिर असं नाव देण्यात आलंय. चला तर मग या मंदिराबद्दल अधिक जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांच्यासोबत.
नमस्कार मित्रांनो, सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यानिमित्त आपण वेगवेगळ्या शिवालयांना भेट देत आहोत. आज आपण आहोत सासवडमध्ये आणि सासवडमधील एका शिवालयाला आज आपण भेट देत आहोत. चांगावटेश्वर जे मंदिर आहे किंवा चांगावटेश्वराचं जे महादेव मंदिर आहे या मंदिराला आज आपण भेट देणार आहोत आणि तेथील मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. खरं तर वारकरी संप्रदायाशी या मंदिराचं मोठं नातं आहे आणि दरवर्षी आषाढी एकादशीला या मंदिरातून एक पालखी ही पंढरपूरला जात असते, विठ्ठलाच्या दर्शनाला जात असते. खरं तर शिव आणि वैष्णव यांची एक वेगळं अनोखं नातं या मंदिरामधून आपल्याला पाहायला मिळतं. याबद्दलचीच माहिती आज आपण या निमित्तानं जाणून घेणार आहोत. चांगावटेश्वराच्या मंदिरामध्ये आता आपण आहोत. मंदिराची सुरुवातीचा भाग आहे. आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी मंदिराच्या सुरुवातीला हा नंदी आपल्याला पाहायला मिळतो. या मंदिराचे जर भाग पाहिलं तर या मंदिराचे तीन भाग पडतात प्रमुख. एक म्हणजे नंदीचा मंडप आहे, त्या ठिकाणी नंदी आहे. दुसरा मदिरा सभा मंडप आहे आणि तिसरा आहे तो म्हणजे मंदिराचा गाभारा, ज्या ठिकाणी महादेवाची पिंड आहे किंवा त्या ठिकाणी महादेवाची पूजा केली जाते, असा तो मंदिर भाग आहे.
तीन भागामध्ये हे जे मंदिर आहे ते विभागलेलं आहे. हा जो आपण पहिला पाहिला तो होता पहिला भाग ज्या ठिकाणी नंदी आहे, आणि हा जो आतला भाग आहे तो दुसरा भाग आहे ज्या ठिकाणी सभा मंडप आहे. खरं तर संगमेश्वराचं मंदिर आपण यापूर्वी पाहिलं होतं. अगदी संगमेश्वराच्या मंदिराची बांधणी आणि या मंदिराची बांधणी जवळपास समान आहे, प्राचीन बांधणी आहे. दगडी खांबावर हे मंदिर उभं राहिलेलं आहे. या मंदिरातील आतला गाभारा देखील दगडी खांबावरच आहे. आणि जर आपण अजून पुढे आत गेलो तर आपण पाहू शकतो की आतमध्ये महादेवाची पिंड आहे. महादेवाच्या पिंडीला दर्शनासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक हे श्रावण महिन्यामध्ये तर येतच असतात, मात्र इतर दिवशी देखील भाविक जे आहेत हे दर्शनासाठी येत असतात. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जातोय, पाहतोय इथं जे आहे ते महादेवाची पिंड आहे. खरं तर प्रत्येक मंदिरामध्ये जर आपण गेलो तर त्या मंदिर महादेवाच्या मंदिरामध्ये महादेवाच्या पिंडीची जी रचना असते त्याच्यापेक्षा ही रचना फार वेगळी आहे. या मंदिरातील महादेवाच्या पिंडीला शाळुंका नाहीये, कारण ज्यावेळेस चांगदेव हे महादेवाच्या पिंडीची पूजा करत होते त्यांच्या शिष्याला ती आणायला सांगत होते, बनवायला सांगत होते, मात्र ते बनवत असताना चांगदेवांच्या शिष्यानं महादेवाच्या पिंडीला साळुंकाच बनवली नाही, मात्र चांगदेवांनी त्याची पूजा केली. खरं तर चांगदेव हे चातुर्मासामध्ये महिनाभर डोळे बंद करून राहत होते, डोळे बंद करूनच देवाची पूजा करत होते. त्यामुळे त्यांचा जो शिष्य आहे तो ही पूजेची सगळी व्यवस्था करत होता. आणि मात्र एकदा शिष्याने केलेला कंटाळा आणि त्यामुळे महादेवाच्या पिंडीला साळुंका बनवणं राहून गेलं आणि चांगदेवांनी तशीच पूजा केली आणि तेव्हापासून या मंदिरामध्ये अशाच प्रकारे महादेवाच्या लिंगाचं पूजन केलं जातं किंवा महादेवाच्या पिंडीची पूजन केलं जातं. प्रत्येक ठिकाणी जर आपण पाहिलं तर महादेवाच्या पिंडीला साळुंका ही असतेच, मात्र या मंदिरातील पिंडीला साळुंका नाही. या मंदिरातील सभा मंडपाचे जे खांब आहेत त्या खांबावर वेगवेगळी नक्षीकाम केलेले आहेत. खरं तर या नक्षीकामांमधून ऐतिहासिक काही संदर्भ दिले जात आहेत. या ठिकाणी जर पाहिलं आपण तर इथं हनुमान आहेत, राम आहेत आणि सीता आहेत. राम, सीता आणि हनुमान हा यांचं जे चित्र आहे ते या ठिकाणी काढले. त्याचबरोबर बाली आणि सुग्रीव यांच्या द्वंद्वाचं देखील चित्र आपल्याला इथं पाहायला मिळतं, या ठिकाणी कोरलेलं आहे. या बाजूला जर आपण पाहिलं तर या बाजूला वेगवेगळ्या फुलांची नक्षीकाम केलेलं आहे. त्या काळात जी काही फुलं अस्तित्वात होती किंवा जे काही सुंदर म्हणून त्याच्याकडे पाहिलं जात होतं, त्या फुला ती फुलं इथं आपल्याला काढल्याचं पाहायला मिळतंय. जर आपण या बाजूला आलो तर इथं जर पाहिलं तर हे खंडोबाचं चित्र आहे. म्हणजे खंडोबाचं जे आपण चित्र जेजुरीत पाहतो त्याच पद्धतीचं इथं खंडोबाचं चित्र किंवा खंडोबाचं जे कोरीव काम आहे ते केलेलं पाहायला मिळतंय. अशाच प्रकारे या मंदिरातील वेगवेगळ्या खांबांवरून जी ऐतिहासिक काही प्रमाण देण्याचा किंवा ऐतिहासिक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केल्याचा पाहायला मिळतोय. अत्यंत चांगलं रेखीव हे मंदिर आहे. या मंदिराच्या खांबांवरचं जे डिझाईन आहे ते खूप छान आहे. अगदी पुरातन काळामध्ये हे काम किती कष्टाने त्या कारागिरांनी केलं असेल, बनवलं असेल, याचा प्रत्यय आपल्याला इथं आल्यावरच येतो.
तुम्हाला गावणार कुठं ते
पुरातत्व पुरातत्व खात्यात त्याचा स्टडी होत नाहीये.
त्यांच्याकडं असतंय, स्टडी होत नाही.
तुम्ही बघा, इथं वेगळी, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी रचना आहे त्यांची.
हा मंदिराचा बाहेरचा भाग आहे. तुम्ही पाहू शकता की हे संपूर्ण मंदिर जे आहे ते दगडी बांधकामात बांधलेलं आहे, दगडांमध्ये बांधलेलं आहे. दगडी खांबावर हे मंदिर उभं आहे. बाहेरून सुद्धा जर आपण पाहिलं तर ज्या पद्धतीनं आतल्या भागामध्ये मंदिराच्या नक्षीकाम करण्यात आलेले आहे, दगडांवर नक्षीकाम करण्यात आलेले आहे, त्याच पद्धतीनं नक्षीकाम हे मंदिराच्या बाहेरच्या भागात देखील करण्यात आलेलं आहे. अत्यंत सुंदर देखणं असं हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. त्यामुळेच या भागामध्ये ज्या पद्धतीनं भाविक या मंदिरामध्ये महादेवाच्या दर्शनाला येतात किंवा शंकराच्या दर्शनाला येतात, त्याच पद्धतीने पर्यटक देखील या मंदिराला भेट देत असतात. अनेक पर्यटक दररोजच या महादेवाच्या मंदिराला भेट देत असतात. त्याचबरोबर या मंदिर एवढं सुंदर मंदिर आहे की या ठिकाणी प्रीवेडिंगचे देखील, म्हणजे जे वधूवर नुकतंच आपल्या जीवनाला सुरुवात करत असतात किंवा नवीन जीवनाला सुरू सुरुवात करत असतात, त्यावेळेस ते प्री प्रीवेडिंग करतात. त्या प्रीवेडिंगची देखील या मंदिराला क्रेज आहे. प्रीवेडिंगला या मंदिरानं परवानगी दिलेली आहे. थोडीफार फी घेऊन या ठिकाणी तुम्ही प्रीवेडिंग देखील करू शकता. असं इतकं सुंदर आणि देखणं मंदिर आपल्याला सासवडमध्ये पाहायला मिळतं. वटेश्वर चांगदेव महाराजांच्या नावावरून या मंदिराला चांगावटेश्वर हे नाव पडलेलं आहे. खरं तर असं सांगितलं जातं की संत ज्ञानेश्वर माऊलींना भेटण्यासाठी चांगदेव महाराज हे निघाले होते आणि जात असताना त्यांनी आपलं जी सिद्धी आहे ती ज्ञानेश्वर महाराजांना दाखवण्यासाठी किंवा एक वेळ ज्ञानेश्वर महाराजांना कमी दाखवण्याचा प्रयत्न करण्यासाठी ते स्वतः वाघावर बसून गेले होते. अ, आपली सृष्टीवर किती ताकद आहे किंवा सृष्टीवर कशी आपण सिद्धी प्राप्त केलेली आहे हे त्यांना एक प्रकारे ज्ञानेश्वर माऊलींना दाखवायचं होतं. मात्र ज्ञानेश्वर माऊलींनी निर्जीव भिंत चालवून चांगदेव महाराजांचं गर्वहरण केलं. त्याच चांगदेव महाराजांनी या मंदिरामध्ये पूजा केली होती. त्याच चांगदेव महाराजांच्या नावानं हे मंदिर ओळखलं जातं. खरं तर हे मंदिर खूप शांत ठिकाणी आहे, निसर्गरम्य ठिकाणी आहे. तुम्हाला जर कधी या मंदिराला भेट द्यायची असली तर तुम्ही येऊ शकता.
तर हे होतं श्री संत चांगदेव महाराज यांच्या नावानं ओळखलं जाणारं चांगावटेश्वर मंदिर. याच मंदिरातून दरवर्षी आषाढी वारी दरम्यान चांगभलेश्वर महाराजांची पालखी देखील या वारी सोहळ्यामध्ये सहभागी होते आणि आषाढी एकादशीला पंढरपूरला जाते. शिवभक्त असलेले चांगदेव महाराज संत ज्ञानेश्वर माऊलींच्या सहवासात आल्यानं विष्णू भक्त देखील झाले आणि म्हणूनच या ठिकाणी श्री हरी विष्णू आणि भगवान शंकर म्हणजे शिव यांच्या शक्तीचा मिलाप झाल्याचं पाहायला मिळतं. तर असंच अनोखं मंदिर आपण पुढील भागात पाहणारच आहोत. म्हणूनच आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.